मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता याचे वितरण सुरू झालेले आहे. परंतु काही महिलांचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही, तर जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि ज्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे जमा झालेले नाही तर याचे कारण काय आहे, ज्या महिलांना पैसे जमा झालेले नाही त्यांनी काय करायचे आहे, याविषयीची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अद्याप पैसेच मिळालेले नाही त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे की पैसे मिळणार नाही याविषयीसुद्धा सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अद्याप पैसेच मिळालेले नाही तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार आहे, किती मिळणार आहे, सर्व काही याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बऱ्याच महिलांनी कमेंट केलेले आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही. काही महिलांना डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही, तर काही महिलांना जानेवारीचे पैसे मिळालेले नाही, तर काही महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक महिन्याचे पैसेसुद्धा मिळालेले नाही. तर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा न होण्याचे कारण काय आहे याविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात न येण्याचे कारण काय आहे हे समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अगदी शेवटपर्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. नेमकाच चोवीस जानेवारीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे पैसे चोवीस तारखेला टाकण्यात आलेले आहे आणि उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. तर हे जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला ज्या योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र आहे, म्हणजेच ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरामध्ये असलेल्या निकषांचे पूर्णपणे पालन करत अर्ज भरलेले आहे, अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे टाकण्यात येत आहे आणि याची सुरुवात चोवीस तारखेलाच झालेली आहे. उर्वरित सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा होऊन जातील. आता या ठिकाणी काही महिलांचा असा सुद्धा प्रश्न आहे की त्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. तर डिसेंबर महिन्याचे पैसे जरी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नसतील, परंतु तुम्ही भरलेले अर्ज निकषाप्रमाणे जर पात्र आहे तर नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे असे दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होऊन जातील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्याची प्रक्रिया चोवीस तारखेपासून सुरू झालेली आहे आणि हे योजनेचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये टाकण्याची प्रक्रिया सुरूच आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे म्हणजे सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता हे जमा होऊन जाईल. आता ज्या महिलांनी बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले आहे, परंतु अद्याप त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही, म्हणजेच योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले नाही, तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे न येण्याचे दोन कारण आहे. हे दोन कारण समजण्याकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये असलेले निकष समजून घेणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली आणि त्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर काढण्यात आला होता आणि सरकारने जी आरमध्ये जे निकष ठरवून दिले होते, तुमच्या अर्जामध्ये त्या निकषांची पूर्तता असणे आवश्यक आहे. जर तुमचे अर्ज निकषाप्रमाणे भरलेले आहे तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. परंतु ते का मिळाले नाही हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्याआधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये कोणते निकष आहे याविषयी या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. पुढेही तुम्हाला लवकरात लवकर येणारी नवीन अपडेट मिळत राहावी याकरिता नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू केली आणि ही योजना गरजू गरीब परिवारातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन सक्षम बनविण्याकरिता राज्य सरकारने सुरू केलेली आहे. आणि म्हणून ज्या खरोखर गरीब परिवारातील महिला आहे, गरजू महिला आहे, त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे असा सरकारचा उद्देश आहे. परंतु महिला व बालविकास विभागाला मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची पात्रता नाही, अशा महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ गेलेला आहे. म्हणजे त्यांच्यासुद्धा बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहे. आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार विभागाला काही जिल्ह्यातून तक्रारी प्राप्त झालेल्या आहे आणि ज्या जिल्ह्यामधून विभागाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहे त्या जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन सर्व महिलांच्या अर्जाचे होणार नाही. ज्या जिल्ह्यांमधून विभागाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या जिल्ह्यांच्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे, अशी माहिती महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. आणि हे क्रॉस व्हेरिफिकेशन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आहे त्या जी आरातील निकषांच्या आधारावरच हे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. आता या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिलांचे अर्ज अपात्र असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. अद्याप जरी त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले असतील, परंतु क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या महिला यामध्ये अपात्र ठरतील त्या महिलांचे यापुढे पैसे बंद करण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव वगळण्यात येणार आहे. परंतु ज्या महिलांचे अर्ज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा पात्र असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर पहा, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे परंतु अद्याप त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाही, तर अशा सर्व महिलांनी जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरातील निकषाप्रमाणे अर्ज भरलेले असतील आणि क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये त्यांचे अर्ज जर पात्र असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्कीच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अद्याप लाभच मिळालेला नाही, म्हणजे एक महिन्याचे पैसेसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही, तर अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्याचे दोन कारण आहे. पहिला कारण असं आहे की जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये पात्र नाही तर तुम्हाला पैसे येणारच नाही. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये तुम्ही पात्र आहात आणि तरीही तुम्हाला पैसे आलेले नाही, तर त्याचे दुसरे एक कारण असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि डी बी टीद्वारे पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जरी तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पूर्तता करत अर्ज केले असेल आणि तुम्ही केलेले अर्ज पात्रही असतील, परंतु योजनेचे पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर तुमचे अर्ज पात्र असूनसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होऊ शकत नाही. तर ज्या महिलांना अद्याप योजनेचे पैसे मिळालेले नाही त्या महिलांनी एक वेळ बँकेत जाऊन आपल्या बँक खात्याची तपशील पाहायची आहे की आपल्या बँक खात्याला आधार लिंक झालेले आहे की झालेले नाही. जरी तुम्ही बँकेत जाऊन बँक खात्याला आधार लिंक केले असेल, परंतु तुमचे आधार लिंक अपडेट झालेले नसेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. याकरिता लाभार्थी महिलेने स्वतः बँकेत जाऊन आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही हे तपासून पाहायचे आहे. जर बँक खात्याला आधार लिंक नसेल तर तात्काळ बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. आधार लिंक झाल्यावर नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांचे जे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे त्यामध्ये योजनेचे प्रमुख पाच निकष तपासल्या जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता महिला हे महाराष्ट्र राज्याची निवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असायला पाहिजे महिला. लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. लाभार्थी महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नसायला पाहिजे. लाभार्थी महिलेचे कुटुंब इन्कम टॅक्स भरणारे नसायला पाहिजे आणि लाभार्थी महिलेचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम असणे आवश्यक आहे. यामध्ये डिफरन्स असायला नको. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अद्याप लाभ मिळालेला नाही तर या महिलांनी या पाच निकषांचे पालन करत अर्ज भरलेले असतील तर नक्कीच तुमचे अर्ज पात्र आहे आणि अर्ज ज्या महिलांचे पात्र आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. ज्या महिलांचे अर्ज पात्र आहे, ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होत आहे. चोवीस तारखेपासून पैसे वितरणाची सुरुवात झालेली आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे, जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा जमा झालेले आहे, अशा सर्व महिलांनी व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही त्या महिलांनी व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी संपूर्ण माहिती आणि येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर मिळत असते. पुढेही येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.